तुमचे सगळे लाडके सेलिब्रिटी रेड कार्पेटवर मस्त ट्रॅडिशनल वेस्टर्न असा एक ट्विस्ट घेऊन येतात आणि या ट्विस्टमध्येच आत्ता कोण उतरलंय बघा. सगळ्यात आधी स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि काय ट्विस्ट आहे मला तेच आवडतं, कारण साडी तर दिसते, मस्त केप दिसतोय.
ट्विस्ट असा आहे त्यांचा इंडो वेस्टर्न, म्हणजे Indian with western twist or western with Indian twist. So Indian I love आणि माझा आवडता रंग आहे बेबी पिंक. सो आम्हाला थीममध्ये बेबी पिंक कलर होता, so the monochrome baby pink आणि वेस्टर्न केप पण I love this hairstyle. So बाकी सगळं माझं मी केलं आहे, साडी आणि हे सगळं नयापन क्रिएशन्स आहे, वनश्री पांडेने डिझाईन केलेलं. सो हा सिम्पल आणि कम्फर्टेबल लुक आहे. <laughs>
पण मी आता सगळ्या सगळ्या सेलिब्रिटींमध्ये बघते की ज्वेलरी फार कमी आणि मस्त एक साडी आणि एक केप घातलं की एक छान वाटतं. सो असा ट्रेंड फॉलो होतोय का सध्या अभिनेत्रींमध्ये?
माईट बी मी स्वतः हा ट्रेंड कायमच फॉलो केला आहे की एखादं स्टेटमेंट जेव्हा आपण काहीतरी वेअर करतो, घालतो, त्यावेळेला त्याच्याकडे लक्ष जावं किंवा म्हणून आपण त्याला स्टेटमेंटल म्हणतो, तर त्यासाठी मग काहीतरी दुसरं मिनिमल करायला हवं जेव्हा फॅशन तुम्ही स्टायलिंग करता त्यावेळेला. मग आजचं माझं स्टायलिंगमध्ये cape was important for me आणि म्हणून मग ज्वेलरी मिनिमाइज केलेली आहे. पण एरवीच मला तसं खूप कमी ज्वेलरी घालायला आवडते आणि I work on the other accessories. So मला असं वाटतं की हे माझं स्टेटमेंटल हे आहे आज लुक.
आता ते क्लच दिसतोय, क्लचमध्ये काय काय गोष्टी आहेत?
आज क्लचमध्ये काय असायला पाहिजे तर मोबाईल बाहेर आहे त्याच्यामुळे क्लच छोटा आहे, <laughs> लिपस्टिक असेल आणि पफ स्पंज, कारण या गरमीमध्ये आत गेल्यानंतर एक लिटल बिट टचअप आणि माझ्यासाठी मिंट असतं, थोडे पैसे असतात आणि बाकी काही नाही आज जास्त. <laughs>
बरं, आता होळी येते तर होळीच्या निमित्ताने रंग आणि आयुष्य असं एक आपलं एक समीकरण आहे. सो त्याच्याबद्दल तुला एक स्टेटमेंट द्यायचं असेल तर तू काय देशील?
आयुष्य रंगीत आहे याच्यासारखं दुसरं स्टेटमेंट काय असेल, कारण आयुष्यामध्ये प्रत्येक रंग आहे आणि मला असं वाटतं की आयुष्य आपलं पांढऱ्या रंगासारखं आहे. आपण ज्या पद्धतीचं इमोशन त्याच्यामध्ये टाकू, मग आपण प्रत्येक इमोशनला एक एक वेगळा रंग दिला आहे. लाल असेल तर एनर्जी असेल, निळा असेल तर शांतता असेल, पिवळा असेल तर वेगळं असेल, हिरवा असेल तर आणखी ऊर्जा असेल. तर ह्या सगळ्या रंगांना एक एक इमोशन आहे, ती भावना आहे. मग आपला जो कॅनव्हास आहे आयुष्याचा तो पांढरा स्वच्छ आपण ठेवला आणि आपल्याला हवे तसे रंग भरले तर मला असं वाटतं तुमचं आयुष्य तुम्ही ठरवाल तसं ते रंगीत होईल. आणि त्यात हलकासा, कोणी म्हणतं काळा नसावा पण हलकासा असावा, सुंदर आयुष्याला दीठ लागू नये म्हणून एक छोटासा काळ्या रंगाचा ठिपका नक्की असावा. <laughs>
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.